जणांना ते साहेब काय बोलले ते माहिती आहे? ऐकलंय का कोणी मेळावा? तर साहेबांनी रंगशारदा मेळाव्याला असं सांगितलंय की जवळपास आपण सव्वा दोनशे ते अडीचशे जागा ह्या महाराष्ट्रामध्ये लढवणार आहोत. असे महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. तर त्या अनुषंगाने राजसाहेबांनी आम्हाला, म्हणजे आम्ही सगळे पदाधिकारी आहोत, पूर्ण महाराष्ट्राभर सगळ्यांना दौरे करण्यासाठी आणि चाचपणी करण्यासाठी साहेबांनी ज्या आदेशानुसार आम्ही निघालो. तर त्या अनुषंगाने माजी आमदार आणि पक्षाचे नेते जयप्रकाश बाविस्कर साहेब, तसेच पक्षाचे उपाध्यक्ष डी के म्हात्रे साहेब, मी पक्षाचा उपाध्यक्ष सचिन कदम आणि आमचे मदन अण्णा पाटील आहेत जिल्हाध्यक्ष तिकडचे, उपशहर अध्यक्ष शैलेश पांडव, असे आम्ही म्हणजे सगळे एक टीम म्हणून सगळे निघालो आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये आम्ही आलो. मागे आम्ही एकदा वाशिम जिल्ह्यामध्ये येऊन गेलो, आमच्या परीने आम्ही चाचपणी करून गेलो. तो रिपोर्ट दिल्यानंतर साहेबांनी अजून आम्हाला काही पॉईंट सांगितले, त्या अनुषंगाने आम्ही परत आलो. आता जी तुम्ही लिस्ट दिली, आजची जी चाचपणी आहे, ह्या चाचपणीवरनं पदाधिकाऱ्यांच्या अटेंडन्सवरनं आम्ही आमचा अहवाल बनवतो, साहेबांकडे देणार आणि त्याच्यानंतर आम्हाला साहेब ठरवतील ही विधानसभा लढवायची की नाही लढवायची. पावसाचा नियम नाही, हा सध्या तर वर्षभर पाऊस पडतोय, कधीही पाऊस पडतोय, पण अशी उपस्थिती राहिली तर मग अहवाल कसा बनवणार किंवा पदाधिकाऱ्यांची इच्छाशक्ती किती आहे? कारण की इलेक्शन जे असते टीम वर्क असतं. आम्ही जे ह्या सेकंड राऊंडला बघितलं तर सेकंड राऊंडमध्ये आम्हाला असं कळालं की पक्षाची पदाधिकारी आहेत, पण पदाधिकाऱ्यांना खाली काय बांधणी करायची आहे ना ती माहितीच नाही. जसं आता समजा तुमच्या इथे दोनच उप तालुका अध्यक्ष दिले,
तीन
तीनच आहेत. तुमच्याकडे जिल्हा परिषद गट किती आहेत? आठ आहेत. तर आठ आहेत, तर निदान आठ तर तुम्ही उप जिल्हाध्यक्ष द्यायला पाहिजे एका गट उपतालुका अध्यक्ष.
उपतालुका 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 सर्कल वाईज आम्ही दो एक दोन देतो, म्हणजे चार होते. ते एक गेला आहे दुसऱ्या पक्षात, चार होते, आता तीन झाले.